नमस्कार शेतकरी बांधवांनो, महायुतीकडून कर्जमाफीचे परिपत्रक जाहीर. तब्बल वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर. कर्जमाफीचे परिपत्रक, वीस जिल्ह्यांची यादी तसेच महायुतीने केलेली घोषणा हे लाईव्ह दृश्य आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथमतः अजित पवार यांनी कर्जमाफीवरून बेताल वक्तव्य केलं होतं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना धारेवर धरलं होतं. तसेच विरोधकांनी आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. वाढता विरोध पाहता आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवारसह एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेत तब्बल वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. ते परिपत्रक पाहण्याआधी पटकन एक लाईक करून टाका. महायुतीकडून निवडणुकीआधी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, त्याचीच पूर्तता आता राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, तब्बल ही कर्जमाफी दोन लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. यात फक्त बावीस जिल्ह्यांचाच समावेश आहे. यात फक्त वीस जिल्ह्यांचाच समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज घेतलं आहे फक्त त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. यात शेतकऱ्यांजवळ आधार कार्ड, पॅन कार्ड, पीक कर्ज घेतलेले बँक पासबुक असणं आवश्यक आहे. आता लक्षपूर्वक बघा, जिल्ह्यांची आपण यादी या ठिकाणी पाहतोय. यात पहिलाच जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पुणे, त्यानंतरचा चौथा जिल्हा आहे धुळे, त्यानंतरचा पाचवा जिल्हा आहे वर्धा, त्यानंतरचा सहावा जिल्हा आहे चंद्रपूर, त्यानंतर सातवा जिल्हा आहे लातूर, त्यानंतर आठवा जिल्हा आहे परभणी, त्यानंतर नववा जिल्हा आहे धाराशिव, त्यानंतर दहावा जिल्हा आहे नंदुरबार, त्यानंतर अकरावा जिल्हा आहे सोलापूर, त्यानंतर बारावा जिल्हा आहे सांगली, त्यानंतर तेरावा जिल्हा आहे कोल्हापूर, त्यानंतर चौदावा जिल्हा आहे बुलढाणा, पंधरावा जिल्हा आहे सातारा, सोळावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, त्यानंतर सतरावा जिल्हा आहे पालघर, अठरावा जिल्हा आहे ठाणे आणि एकोणीसवा जिल्हा आहे गडचिरोली आणि वीसवा जिल्हा आहे नागपूर. तर या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या संदर्भात प्रस्ताव असून या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाण्याची शक्यता याच महिन्यात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.